हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. हे आमचं दुसऱ्या दुसरं शूट होतं. मध्ये ब्लॉग नव्हता आलाच, त्यासाठी सॉरी. हे माताजीचं खूपच मस्त तिथं होतं का तर आपलं गुढीपाडवा झालं की 9 दिवस नवरात्रन बसतं ना, त्याच्यामुळे तिथेच होतो आम्ही. गुढीपाडव्याला पण दिल्लीमध्येच होतो. तर हे नवरात्रन चाललेलं, तर तिथे शूट केलं होतं मी. हे खूपच सुंदर होतं हे देवीचं सगळं. आणि हे बघा, हे किती छान आहे इथं रिक्षा वगैरे, छोट्या रिक्षा कुठून पण मध्ये घुसत होत्या. हे रोडवरतूनच आम्ही हे केलं होतं, लवकर लवकर शूट केलं होतं का तर आम्हाला टाईम नव्हता आमच्याकडे, त्याच्यामुळे एवढं हे नव्हतं केलं. थोडं कुठेतरी हे करत होतं बस एवढंच. आणि दिल्लीमध्ये एवढे मच्छर आणि एवढी थंडी होती ना, खूपच थंडी. आणि दुपारी एवढे म्हणजे गरमी लागत होती इथे आणि एवढं ऊन होतं ना डेंजर की बस एकदमच थंडी वाढली होती तिथे. हे आम्ही तिथून निघूनच गेलो होतो, जिथे कामाला गेलेलो तिथे काम होतं ते, तिथून निघून इथे सरोजी मार्केटमध्ये आलेलो. इथे सरळ आम्ही लाईनीमध्ये जे भेटले ते घेत घेत पुन्हा डायरेक्ट आम्ही ट्रेनच्या तिथे बसायला गेलेलो. हे बघा, आम्ही हे शॉपिंग केलेली आहे थोडी. डेली यूजसाठी छान होतं हे, मस्त होतं, असं घेऊ शकता तुम्ही. आणि म्हणजे लो प्राईसपासून हाय प्राईसपर्यंत होतं सर्व इथं आणि छान होतं हे. म्हणजे एवढं पण हे करायसारखं नव्हतं. पहिल्यांदाच ऐकलं होतं सरोजिनीनगर मार्केट वगैरे, म्हणजे आपण यूट्यूबला वगैरे बघायचो, बघितलं, छान होतं. आणि इथे ना सगळे आपले महाराष्ट्राचे, मुंबई पुण्याचे पण इथं शॉपिंग करायला सगळे आले होते. म्हणजे असं डेली यूजमध्ये आणि असं घेतलं कपडे तरी घालायला खूप सुंदर होते हे. हे पुन्हा कवर होते, कानातले होते वगैरे, सगळं छान होतं पण हे मस्त. पण आम्हाला टाईमच नव्हता हे सगळं हे करायला. <laughs> हे माझ्या मुलीला मी व्हिडिओ करून दाखवत होते, व्हिडिओ कॉल. माझ्या बहिणीला पण खूप इच्छा होती, पण ते आपले जे स्वामी समर्थांचं प्रकट दिन होता की नाही, त्या दिवशी आम्ही तिथे होतो. तर तिचं ते चाललं होतं सगळं वाचायचं वगैरे, स्वामींचं तारक मंत्र वगैरे असं सगळं तिचं चाललं होतं. इथं ट्रॅक पॅन्ट वगैरे घेतलेली. असं नाही की कोणतं पण घेतलं आहे निघून गेलो आहे, जे छान होतं तेच घेतलं होतं. का तर कसं पण घेऊन पैसे वेस्ट करायला नाही आवडत, म्हणजे की ते बाबा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा एका महिन्यात खराब होतं आहे असं नाही. चांगलंच बघून हे केलं होतं. हे माझे मिस्टर शूट करत होते. आणि आता उन्हाळ्यामध्ये पण ही कपडे अशी लूज लूज वगैरे असं छान होतं घालायला वगैरे. ट्रेनमध्ये आम्ही काही खाल्लंच नव्हतं, खात पण नाही. आणि का तर हे सगळं आपण व्हिडिओ बघतो ना इन्स्टाला वगैरे, किती खराब असते, त्यामुळे ते मेथीचे पराठे घेतले होते आम्हाला. पण ते पण आमचं काय खायचं झालं नाही, डायरेक्ट सकाळीच उठलो आम्ही, एवढं दमून गेलेलो ना. हे 2 पॅकेट घेतले होते मी, एका ह्याच्यात 4 का 5 होते पराठे छोटे छोटे, आणि मिरचीचं लोणचं होतं. आणि इथे खूप लांबून लांबून लोकं आलेले, बाहेरच्या देशातले पण मला इथे खूप दिसली होती लोकं.
आणि आपले मराठी लोकं पण दिसले होते. आणि नंतर तिथून बाहेर निघालो की हे देवीचं होतं बघा, नऊ देवीचं. किती सुंदर आहे बघा. सगळ्या मूर्त्या इथे नऊ देवीच्या दाखवलेल्या होत्या. आणि हे कालीमाताचं. कसं वाटलं दिल्लीचं हे सरोजिनी नगर मार्केट नक्की सांगा. हे इंडिया गेट होता. सगळं बाहेरूनच आम्ही पटपट शूट करत होतो, का तर आम्हाला टाईम नव्हता ना, त्याच्यामुळे लगेच आम्हाला निघायचं होतं. राहिलो तर 5-6 दिवस, पण कसला टाईम नव्हता आमच्याकडे, असं झालं होतं. त्यामुळे हे रिक्षातून जातानाच हे सर्व शूट करत होतो आम्ही. नंतर लगेच ट्रेन लागलेली होते, पटपट जात होतो आम्ही. 3 टायर ACचं आम्ही हे केलेलं, बुक केलेलं. तर दुसऱ्या गेटमधून आम्हाला रिक्षावाल्याने सोडलेलं, त्यामुळं इकडे पुढे जायला खूपच आम्हाला वेळ लागला होता आणि ट्रेन पण चालू झाली होती थोडी. तरी पण आम्ही एवढं थांबलो नाही, पटपट घ्यायचं ते घेतलं पटकन आणि निघालो होतो. आणि गरमी पण खूपच वाढली आहे. आता आम्ही महाराष्ट्राला जाणार आहे, साताऱ्याला, कराडला. हे आलं अहमदाबाद साबरमती. सकाळी मॉर्निंगचा व्हिडिओ हा. कसं असतं ना, जगाच्या कुठल्या पण कानाकोपऱ्यात जावा, घरी आलं की काय वेगळंच वाटतं आणि कधी घरी जायला असं होतं ना. श्री स्वामी समर्थ. हे स्वामींचे प्रकट दिनाचे फोटो होते. कसं वाटले नक्की सांगा. बाय.